thank mm -hmm. you मिरज मुस्लिम समाजाच्या वतीनं शिवजयंती उत्साहात साजरी मिर्जेत मुस्लिम समाजाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास जैलाबद्दीन शेख यांच्या हस्ते अर्पण करून अभिवादन करण्यात आलं यावेळी जैलाबद्दीन शेख म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज हे रैतेचे व जाणता राजा होते आज देशाला खऱ्या अर्थाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या राज्यकारभाराची गरज आहे छत्रपती शिवाजी महाराज रयतीचे राजे होते यांच्या राज्यामध्ये गोरगरिबांसाठी महिलांसाठी शेतकरी व शेतमजूर करिता अनेक लोकाभिमुख योजना राबवल्या जायच्या शेतकऱ्यांना खास सवलती महिलांसाठी संरक्षण सर्व धर्मीयांना सन्मानाची वागणूक छत्रपती शिवाजी महाराजांची कार्यपद्धत होती आजच्या घडीला शिवाजी महाराजांच्या विचाराने देशकारभार चालवल्यास देशामध्ये शांती व समृद्धी नांदेल व आपला भारत देश प्रगतीपथावर पोहोचल्याशिवाय राहणार नाही कोणीही अन्याय अत्याचार करणार नाही महाराजांच्या राज्यकारभारात अनेक प्रमुख खात्यांमध्ये मुस्लिम समाजाला महत्वाच्या जबाबदाऱ्या देण्यात आल्या महाराजांच्या अंगरक्षकापासून राज्याचे संरक्षण आरमार दलाच्या प्रमुखांच्या पर्यंत व इतर अनेक जबाबदाऱ्या मुस्लिम सैनिकांकडे होत्या आणि ते पाईकपणे पारही पाडलेले आहेत हाही इतिहास जनतेला माहीत पाहिजे असे यावेळी जैलाबदीन शेख म्हणाले यावेळी जमीर शेख सलीम कनवाडे सात गवंडी व हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख सहित मुस्लिम कार्यकर्ते उपस्थित होते किरकणी न्यूज करिता सहसंपादक नजीर शेख मिरज आज मुस्लिम समाजाच्या भोतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती अशी उत्साहमध्ये साजरी करण्यात आल्यावरती लगेचे राजे कसे असावे हे नागरपुढं बघायचं जगाच्या दृष्टीवर तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा राजकारभार बघावा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या राजकारभारामध्ये जा, जा, सर्व जाती धर्मावर व धर्माच्या लोकांना समान न्याय मिळायचा हो होत्र्यांना न्याय मिळ देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले बहुजनांना न्याय देण्याचं काम छत्रपती शिवाजी महाराजांनी केले आणि अरमार दल प्रमुख असत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अंगरक्षक असत या सर्व जबाबदारी हे मुस्लिम समाजाला छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलं ते आणि मुस्लिम समाजाने पण पण पाईकपणाने ते जबाबदारी पार पाडून पाईकपणाचं दर्शन दिलेलं आहे मंत्र्यांचा माझ्यानं आजच्या राज्यकारभाराने देशामध्ये वेगळा मेसेज देत आहे जाती जातींच्या जाती धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहे त्या जास्त राजकारण्या समाजकारणाने मी सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज यांचं राज्यकारभार बघावं आणि त्यांच्या राज्यकारभाराचं अनुकरण त्या पद्धतीने राज्यकारभार चालावं कारण त्या ज्या त्याच्या राजकारभारामध्ये एकी शेतकऱ्यावर अन्याय होत होत नव्हतं एकही बहुजनावर अन्याय होत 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 नव्हतं एकही महिलांवर अन्याय होत होतं तर सगळ्यांना न्याय मिळत होतं आणि जे अन्याय अत्याचार करत होतो छत्रपती शिवाजी महाराज ज्या पद्धतीने शे अफजल खानाला धडा शिव शिकवला त्याच प पद्धतीने हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे एवढंच मी सांगतो जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज जय जय भवानी जय शिवाजी